जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर गोरेगाव पोलीस ठाणे अंतर्गत शांतता कमिटीची बैठक संपन्न. आगामी दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मंगळवार सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गोरेगाव इथं गोरेगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं शांतता कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. शांतता कमिटी बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय सविता गर्जे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत गोरेगाव पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकातील सर्वपक्षीय उमेदवार, राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, मतदार आणि पोलीस पाटील यांची संयुक्त बैठक पार पडली. बैठकीदरम्यान माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे मॅडम यांनी निवडणूक काळात शांतता, सुव्यवस्था आणि लोकशाही मूल्य अबाधित राखण्याच्या दृष्टीनं उपस्थितांना सविस्तर मार्गदर्शन केलं. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, निर्भय व कायद्याच्या चौकटीत पार पाडावी यासाठी नागरिकांची जबाबदारी व पोलीस प्रशासनाची भूमिका यावेळी स्पष्ट करण्यात आली. निवडणुकाच्या दिवशी मत मोजणीच्या वेळी आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये आणि कायदा व सुव्यवस्थेचा नियम पाळण्यासंदर्भात सविस्तर माहिती देण्यात आली. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
नमस्कार, मी सविता गर्जे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीवर्धन, अतिरिक्त कारभार माणगाव उपविभाग. अ, गोरेगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आज आम्ही अ, सर्वपक्षीय बैठक तसेच अ, इतर ग्रामस्थ, पोलीस पाटील यांची अ, संयुक्त बैठक घेतलेली आहे. सर्वांना आचारसंहितेचं, कायद्याचं उल्लंघन होणार नाही अशा प्रकारे आ- आपली ॲक्टिव्हिटी राहिली पाहिजे ह्याबद्दल सूचना केलेल्या आहेत. अ, सर्व नागरिकांनाही आमचं आव्हान आहे की अ, गोरेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तुमच्या निदर्शनात एखादी चुकीची गोष्ट आली, तुम्हाला कशाबद्दल आक्षेप असेल तर त्या गोष्टी तात्काळ पोलिसांच्या निदर्शनात आणून देणं. आमचे गोरेगाव पोलीस स्टेशनचे इन्चार्ज ए पी I Surve साहेब यांचा कॉन्टॅक्ट नंबर सगळ्या सगळ्यांकडे आहे. त्यामध्ये तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. कोणत्याही गोष्टीविषयी आमच्या सर्व गोष्टी आमच्या निदर्शनात आणून देऊ शकता. त्यासाठी तुम्ही डायल एकशे बाराचा कधीही उपयोग करू शकता. अ, तसेच आगामी अ, इलेक्शनच्या अ, इलेक्शन पाच तारखेला जे अ, पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जे अ, वोटिंग आहे आणि सात फेब्रुवारी जे रोजी अ, मतमोजणी आहे, त्यानिमित्त त्या अनुषंगाने गोरेगाव पोलीस स्टेशनने केलेल्या अ, कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने ठोस पावलं उचललेले आहेत, त्याचीही जाणीव आपण जनतेला करून दिलेली आहे आणि हे इलेक्शन सुरळीत पार पाडावं यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे.